नमस्कार, मी प्राध्यापिका मेधा दाते, लेखक क्रमांक तीनशे त्रेपन्न, अठरा डिसेंबर. सजग यात्री. प्रकाशाच्या वाटेवर जागरूकपणे वाटचाल करणारा हा प्रवासी म्हणजे दुसरे तिसरे कोणी नसून पुण्याचे महान उद्योगपती मस उर्फ बाबूराव पारखे होय. तसे तर ते नात्याने श्रीजींच्या बहिणींचे म्हणजे कमला आत्यांचे पती. अक्कलकोटमध्येच बाबूमामांचा जन्म झाला. त्यांनी वयाच्या आठ वर्षापर्यंत ते तिथंच होते. नंतर ते मुंबई व पुणे असे तिथं राहणं झालं. एकोणीसशे प पस्तीस साली त्यांचा कमलात्यांची विवाह झाला. त्यांची स्वामी समर्थांवर अतोनात श्रद्धा होते. मुंबईत निवासाला असताना तिथल्या कांदेवाडी गिरगावच्या समर्थ मठात ते दर्शनाला गेले. नेहमीच जात असत. साधारणतः एकोणीसशे त्रेचाळीसची घडलेली गोष्ट अशी की अचानक नव्याने अक्कलकोटला जाऊ लागलेले पेशकर यांची त्यांची गाठ पडते. त्यांना हे माहीत असतं की हे त्यांचे पाहुणे आहेत, मेहुणेच आहेत आणि श्रींचा अधिकार माहीत असतो, म्हणून ते त्या भूमिकेतून बोलतात. बाबूराव, अद्याप महाराज प्रगट का होत नाहीत? ते वेळ निभावून नेतात खरे, पण अंतर्मुख होतात. ज्या अर्थी त्यांनी असे विचारले त्या अर्थी त्यांना नक्कीच काहीतरी अनुभव आलेला असणार पेशकरांना. मग नेमका त्यांनी प्रश्न मला विचारला तो सुद्धा नेमका स्वामी समर्थांच्या मंदिरातच विचारला. ह्यामागं काय कारण असेल? अशा अनेक लहान मोठ्या प्रश्न त्यांना पडतात आणि घटनाही घडतात. त्यामुळे त्यांची चौकस आणि सूक्ष्म बुद्धी नावाप्रमाणे पारखून पाहणे सुरू करते. आणि एका सुंदर क्षणी ते मेहुणे वगैरे नाते बाजूला झटकून चक्क सद्गुरू म्हणून त्यांना शरण जातात. आपला मुलगा, जावई, भाचा ते अपघाताने जातात, पण स्थितप्रज्ञाप्रमाणे बाबूराव राहतात. दुरान्वयाने सुद्धा गुरुकृपेबद्दल साशंक होत नाहीत. उद्योग व अध्यात्म म्हणजे गुरुभक्ती, नातेसंबंध याची कधीही भेळमिसळ त्यांनी केली नाही. पुण्यात तर त्यांना इत त्यांनी पुण्यामध्ये इतका अग्निहोत्राचा प्रचार केला आहे की पुण्यातले लोक पारख्यांचे अग्निहोत्र म्हणून आजतागायत उल्लेख करतात. पुण्यात सत्संग म्हणून बैठक सुरू हो करून श्रीविचारांचा मागोवा घेण्याचे छान काम त्यांनी सुरू केले. व्यवसाय तर त्यांचा जग पादाक्रांत करत होता. फावल्या वेळात जगात कुठेही असले तरी ते लगेच अग्निहोत्र प्रचार करायचे. मी स्वतः अशा त्यांच्या या प्रचाराची फार प्रभावित झाले होते. माझे स्नेही माझ्याबरोबर ज्या यायच्या, म्हणजे मी त्यांच्याबरोबर जायला सुरुवात केली, त्या लीला मावशी उर्फ सी एम कुलकर्णी मॅडम, यांचा सख्खा मामा हा बाबूमामांचा घरजावई होता, त्यामुळे माझा त्यां बाबूमामांशी चांगला परिचय होता. मला सिंगापूरला प्रचार करता आला नाही याची मी एकदा खंत त्यांना व्यक्त केली त्यांच्याजवळ. त्यावेळेस त्यांनी सोपा उपाय सांगतो म्हणले, कुठल्याही देशात गेलं की एक कुठं ना कुठं मंदिर असतं, त्या मंदिरात जाऊन बसायचं आणि आधी फक्त आपले इंडियन लोकच पकडायचे, त्यांनाच सांगायचं, गाठायचे त्यांना सांगायचं, असं त्यांनी सांगितलं. आणि योगायोगाने मी नुकतीच लगेच त्यानंतर थायलंड व मलेशियात गेले होते, तिथं मला त्याचा खूप उपयोग झाला. ते तर जगभर फिरलेत आणि प्रत्येक ठिकाणी डोळसपणे फिरलेत. जगात कुठे कुठे अग्नि उपासना चालते आणि अद्याप ती कुठे व कशा स्वरूपात चालू आहे ही सगळी माहिती घेऊन त्यांनी युनिव्हर्सल फेथ नावाचं पुस्तक लिहिलं आहे. आयुष्यात आकलन होण्यापूर्वीपासून गुरुकृपेचा वरदहस्त कसा लाभत गेला हे सगळं त्यांनी आपल्या प्रवासाचे, जीवन प्रवासाचे वर्णन केले. त्याला त्यांनी जीवनाची वाटचाल असे नाव दिले, समर्पक नाव देऊन आपला प्रवास वर्णन केला आहे. धन्य सजग यात्री आणि धन्य शिष्य.